भंडारा जिल्ह्यात पोलीस गृहनिर्माण आणि कल्याण महामंडळामार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध प्रकल्पासंदर्भात मुंबई येथे बैठक पार पडली. भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्यमंत्री गृह ग्रामीण, गृहनिर्माण, शालेय शिक्षण आणि खनिकर्म डॉक्टर पंकज भोयर यांच्या प्रमुख उपस्थितीत मंत्रालयीन दालन, मुंबई येथे दिनांक 10 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजता दरम्यान भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्र राज्य पोलीस गृहनिर्माण आणि कल्याण महामंडळामार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध प्रकल्पांच्या आढावासंदर्भात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. तसेच त्यासोबतच पालघर जिल्हा कारागृहाच्या सद्यस्थितीबाबत सविस्तर चर्चा झाली. या बैठकीत महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी प्रकल्पाच्या कामकाजांचा सविस्तर अहवाल सादर करून प्रकल्पांची उभारणी आणि त्याबाबतची सद्यस्थिती संदर्भात प्रस्तुतीकरण सादर केले. यावेळी राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी प्रकल्पाच्या उभारणीस प्रभावीपणे गती देण्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिले.